jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News Twenty Four Sahyadri तुमचे स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. जिल्ह्यातील कोपरगाव, देवळाली, नेवासा आणि पाथर्डी या चार ठिकाणी नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांबद्दल कोर्टात अपील असल्याने नगर परिषद निवडणुका पुढे ढकलण्यात आल्या आहेत. याबरोबरच सात नगरसेवक पदाच्या उमेदवारांबाबत कोर्टात अपील असल्याने त्या ठिकाणी देखील मतदान प्रक्रिया पुढे ढकलली आहे. पुढे ढकललेल्या नगर परिषद आणि नगरसेवक पदाच्या निवडणूक प्रक्रियेमध्ये दहा डिसेंबर पर्यंत माघार घेण्यासाठी मुदत तर वीस डिसेंबर मतदान आणि एकवीस डिसेंबर रोजी मतमोजणी होणार आहे. महात्मा ज्योतिबा फुले यांनी सामाजिक क्रांती करून शिक्षण देण्याचे कार्य केले. आजच्या तरुण पिढीने त्यांचे जीवन कार्य जाणून त्यांच्या विचाराची ओळख करून समाज प्रगतीसाठी सामाजिक कार्य करावे, असे प्रतिपादन सावता प्रतिष्ठानचे अध्यक्ष विजय कुदळे यांनी केले. सावता प्रतिष्ठानच्या वतीने सावता महाराज चौकात महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुण्यतिथीनिमित्त त्यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. अकोले तालुका पंचायत समितीत निवडणुकीत त्र्याऐंशी पॉईंट त्र्याहत्तर टक्के आरक्षण झाले. आरक्षणाची पन्नास टक्क्यांची मर्यादा ओलांडलेल्या राज्यात पंचायत समित्यांची संख्या ब्याऐंशी इतकी आहे. यात जिल्ह्यातील अकोले व श्रीरामपूर तालुका असून आरक्षण पन्नास टक्क्यांच्या मर्यादेत आणून नंतरच निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर होणार हे स्पष्ट झाल्याने इच्छुकांच्या आशा पल्लवित झाल्यात, तर निवडणूक तयारीला लागलेल्यांची मात्र निराशा होणार आहे. संगमनेर शहरातील अनेक प्रभागात वर्षानुवर्षापासून जागांच्या आरक्षणाचे प्रश्न प्रलंबित आहेत. निवडणुका संपताच या संदर्भात प्रशासन स्तरावर निश्चित कार्यवाही करणार आहे, असे जलसंपदा मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी सांगितले. संगमनेर नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीत शिंदे सेना भाजपच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ शुक्रवारी मंत्री विखे पाटील, आमदार अमोल खताळ यांनी शहरातील विविध प्रभागांमध्ये जाऊन नागरिकांशी संवाद साधला, त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. शहर विकासाच्या दृष्टीने नागरिकांनी अनेक सूचना केल्या, त्या सूचनांचे मंत्री विखे पाटील यांनी स्वागत केले. हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेल्या संत शेख महम्मद महाराज यांच्या विचारांवर मार्गक्रमण करणाऱ्या श्रीगोंदा शहराच्या राजकारणात महिलांना पुरुषांच्या बरोबरीने स्थान देत नारी शक्तीचा सन्मान केला. एकोणीसशे चौऱ्याऐंशी सालापासून येथे पंधरा नगराध्यक्ष झाले, त्यात सात वेळा महिलांना संधी मिळाली. यंदाही नगराध्यक्षपद खुले असतानाही सर्व पुरुषांनी आपले उमेदवारी अर्ज मागे घेतले. पक्षश्रेष्ठींनी महिलांना उमेदवारी दिली, त्यामुळे आठव्यांदा नगराध्यक्ष होण्याचा मान यंदाही रणरागिणीलाच मिळणार हे नक्की.
जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. शेवगाव येथील खंडोबा मैदानात शिवसेना पक्षाच्या मायाताई अरुण मुंडे यांच्या प्रचारासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे बोलताना म्हणाले, पाच वेळा जिल्हा परिषद सदस्य राहिलेल्या हर्षदा काकडे यांनी जनशक्तीची ताकद घेऊन शिवशक्तीत प्रवेश केला आहे. त्यांच्या या निर्णयाचे स्वागत करत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जनतेसमोर प्रभावी भाषण करत विकास आणि जनकल्याणाविषयीची भूमिका ठामपणे मांडली. मुख्यमंत्री असताना सुरू केलेली लाडकी बहीण योजना आजही अबाधित आहे. ही ओवाळणी कधीच बंद पडणार नाही. प्रत्येक लाडक्या बहिणीला लखपती करण्याचा माझा निर्धार आहे. मी जे बोलतो ते करून दाखवतो, असे शिंदे यांनी स्पष्ट केले. दुसऱ्यावर अवलंबून न राहता प्रत्येक काम स्वतः लक्ष देऊन पूर्ण करत असल्याचे सांगत शिंदे म्हणाले, मी शब्द पाळणारा माणूस आहे. जनतेचे पैसे जनतेच्या कामासाठी खर्च होणे गरजेचे आहे. नगर परिषद इमारत नसताना कारभार कसा चालवला जातो यावरही त्यांनी सवाल उपस्थित केला.
लाडक्या भावा बहिणींना नोकऱ्या मिळतील, हे पुण्य कुणाच्या पदरात पडणार आहे? आणि म्हणून जे होणार आहे ते मी लगेच सांगतो, जे नाही होणार आहे त्याला बाबा थांबा म्हणून सांगतो. खोटं बोलणं माझ्या डिक्शनरीमध्ये शब्द नाही. बाळासाहेब सांगायचे, शब्द देताना दहा वेळा विचार करा, शंभर वेळा विचार करा, पण एकदा शब्द दिला की तो शब्द माघारी घ्यायचा नाही, हे बाळासाहेब सांगायचे. आणि म्हणून मी कधी कधी एक हिंदीतला डायलॉग मारतो, मैं तो एक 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 तो मैं कमिटमेंट करता नहीं, लेकिन लेकिन एक बार मैंने जो कमिटमेंट कर दी तो फिर मैं खुद की भी नहीं सुनता.
संगमनेर नगर परिषदेच्या निवडणुकीच्या कामासाठी मतदारांना प्रलोभन देण्यासाठी पैसे वाटप करताना मिळून आलेल्या चोवीस वर्षीय युवकाविरोधात शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. सकाळी साडेआठच्या सुमारास मालदाड रस्ता येथील जगदंबा कॉलनी येथे हा प्रकार घडला. अर्जुन रूपवते असे गुन्हा दाखल झालेल्या युवकाचे नाव आहे. त्याच्या विरोधात तालुका कृषी अधिकारी कार्यालयातील उपकृषी अधिकारी रवींद्र दळवी यांनी फिर्याद दिली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी संगमनेरमध्ये येऊन काही मंत्र्यांना फोन लावत विकासाचे आश्वासन दिले. अशी आश्वासने त्यांनी प्रत्येक ठिकाणी दिली. महायुतीचे मंत्री डोंगर मंजूर, नद्या मंजूर, जे मागाल ते मंजूर अशी बनवाबनवी करत आहे. निवडणुकीसाठी वेगवेगळे फंड हे त्यांचे वैशिष्ट्य आहे, अशी टीका माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी केली. संगमनेर नगर परिषदेच्या निवडणुकीत संगमनेर सेवा समितीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ शुक्रवारी रात्री आयोजित प्रचार सभेत ते बोलत होते.
संगमनेर नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीदरम्यान कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी आणि नागरिकांमध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण करण्यासाठी पोलिसांनी काल संध्याकाळी साडेसहा वाजता रूट मार्च काढला होता. संगमनेर उपविभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर सोनवणे, शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक कुणाल समीर बारवकर यांच्या मार्गदर्शनाखाली शहरातील विविध भागातून हा मार्च नेण्यात आला. संगमनेर नगर परिषदेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू असून ऐन थंडीत गावगाडा तापला आहे. श्रीरामपूर तालुक्यातील पूर्व परिसरात दिवसा शेत शिवारात व रस्त्यालगत बिबट्या सहज वावरताना निदर्शनास येतो. कमलपूर परिसरात बिबट्याच्या हल्ल्यात अनेक पाळीव प्राण्यांचा जीव गेला आहे. शिवारात वेळोवेळी होत असलेल्या बिबट्याच्या दर्शनाने शेतकऱ्यांसह नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. रब्बी हंगाम सुरू झाल्यानंतर शेतकामे करताना शेतकऱ्यांना बिबट्याची धास्ती आहे. जिल्ह्याची खबरबात मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.